शिंदे द्वारे अर्ज भरायला महायुतीचा एकही कार्यकर्ता घरी राहिला नाही, तो आज रस्त्यावर आला. खरं म्हणजे ही आज ही विजयी रॅली या ठिकाणी झाली, अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं आणि म्हणून त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची लाट निर्माण झालेली आहे. मी संपूर्ण राज्यात फिरतोय, अगदी विदर्भात, मराठवाड्यात देखील पंचेचाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान असताना त्या उमेदवारांना विजयी करायला एक संकल्प आणि निर्धार केलेले लोक आहेत. आणि म्हणून मी आज आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला खासदार तुम्ही निवडून पाठवलेला आहे, एक आदर्श खासदार आणि काम करणारा खासदार. संसद रत्न पण भेटलं, संसद रत्न पुरस्कार. लोकसभा, कल्याण लोकसभा कुठं काम शिल्लक आहे का माहित नाही, पण अजून म्हणतो आहे पैसे पाहिजे, परंतु कल्याण लोकसभेमध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून खासदारांनी सुरुवातीला जेव्हा पहिली निवडणूक होती त्यावेळेस eknath shinde यांचा मुलगा म्हणून खासदार डॉक्टर shrikant shinde यांची ओळख होती, पण निवडून आल्यानंतर त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली कामाच्या माध्यमातून. आणि म्हणून गेले दहा ए काय चालू आहे तिथे? ए ए शांत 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 रे बाबा, शांती घ्या, शांती. अरे बाबा एवढा ऊन होत, वातावरण गरम आहे, जरा तुम्ही शांत. भर उन्हात कडाक्याच्या उन्हाळ्यात इकडे आलेला. आता तुम्ही वीस तारखेपर्यंत अशी मेहनत करायची आहे. खरं म्हणजे तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे ना खासदाराचा, आतापर्यंतचे सगळे विक्रम मोडायचे आहेत. पाच लाख पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी मतदान जास्ती काढायला पाहिजे. आणि म्हणून मोदी साहेब काय सांगतात, बूथ लेवलला काम करा, बूथ जिंका. म्हणून बूथवर आपल्याला जास्ती काम करायचं आहे. जेवढी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे त्यातला प्रत्येक मतदार तुम्ही बाहेर काढलं पाहिजे, तर तुमचं रेकॉर्ड होईल. मतदान कमी झाल्यावर तुमचं रेकॉर्ड रेकॉर्ड आणि म्हणून मतदान जास्त करून घेणं हे तुमच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मतदानाला आता उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, काही लोक गावाला गेलेत, तुम्हाला माहीत आहे कोण कुठं गेलेलं आहे, त्या सगळ्यांना बोलवायचं प्रेमाने आणि आपल्या डॉक्टर shrikant shinde यांना मतदान करा म्हणून विनंती करायची आहे. आणि असं जर तुम्ही केलं, सत्तर टक्केपेक्षा जास्ती मतदान जर झालं तर तुमचं रेकॉर्ड सगळ्यांचं मोडून टाकाल तुम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुम्ही या आपल्याला ही निवडणूक आहे, बाबा थांबणार रे बा, अरे ही निवडणूक फक्त kalyan लोकसभेची आहे का? नाही, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे, ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे. नेता आपण ठरवला ना देशाचा, कोण? मोदीजी. आणि म्हणून अब की बार फिर एक बार आणि फिर एक बार इकडं हॅट्रिक, हॅट्रिक झाली पाहिजे आणि रेकॉर्ड ब्रेक झाला पाहिजे आणि मोदीजींना मत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत मेहनत करायची आहे. वीस तारखेनंतर पुढचे पाच वर्ष खासदार तुमची सेवा करणार आहे. तुम्ही वीस तारखेपर्यंत मेहनत करा, पाच वर्ष पुढचे खासदार मेहनत करतील, तुमची सेवा करतील आणि निधी काही कमी पडणार नाही याची खात्री मी द्यायला आलो इकडे. आणि म्हणून पुन्हा एकदा मला आता नाशिकला इथून फॉर्म भरायला जायचं आहे, तिथून जायचं आणखी पुढं. आणि म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मोठ्या संख्येने अभिनंदन करू का? चला, हॅट्रिक झाली. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
shrikant shinde साहेबांचा, shrikant shinde साहेब आगे बढ़ो. आपली निशाणी लक्षात ठेवा, लक्षात असू द्या. धनुष्यबाण, धनुष्यबाण, विकासाचं निशाण धनुष्यबाण.
विकासाची निशाणी धनुष्यबाण.
shrikant eknath shinde.